नमस्कार मित्रांनो, गावगाडा.कॉममध्ये मी श्याम पाटील. Santosh Deshmukh हत्याकांडातील काही महत्त्वाचे खुलासे आता समोर येत आहेत आणि याच खुलाशांबाबत आपण या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणात आता खंडणी मागणी, मालमत्ता खरेदी आणि पोलीस उपनिरीक्षकाची संशयास्पद भूमिका यामुळे तपास वेगळ्याच वळणावर गेला आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी केज येथील विष्णू चाटे यांच्या संपर्क कार्यालयात सकाळी 11 वाजून 25 मिनिटांनी सर्व आरोपी एकत्र आले. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये Walmik Karad, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि इतर आरोपी दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्या पाठोपाठ पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील देखील 11 वाजून 27 मिनिटांनी याच ऑफिसमध्ये जाताना दिसले. आता या फुटेजमुळे प्रश्न निर्माण होतोय की पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील खंडणी आणि हत्येसारख्या गंभीर प्रकरणातील आरोपींसोबत का होते? हा योगायोग आहे की काही वेगळं आहे? याच दिवशी वाल्मिक कराडने केजमधील अंबाजोगाई रोडवर 1 कोटी 69 लाख रुपयांची इमारत खरेदी केली. वाईन शॉप चालवण्यासाठी ही इमारत घेतल्याचं समजतंय, पण या खरेदीचा आणि या हत्याकांडाचा काही संबंध आहे का याचा तपास होणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर तपासावर प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. आरोपी आणि पोलीस खंडणी मागण्याच्या दिवशी एकाच ठिकाणी उपस्थित कसे राहतात? त्याच दिवशी Walmik Karad मोठी मालमत्ता खरेदी कशी करतो? याचा सखोल तपास झाल्याशिवाय सत्य समोर येणार नाही. काही प्रश्नही निर्माण होतात. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? तपास योग्य दिशेने चाललाय का?
हे प्रकरण काहीतरी मोठं षडयंत्र आहे का? कमेंट करून उत्तर द्या. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.